अयो, पैसारखा पैसा गेला, माझ्या पायाला गोळी आली. खाली जावं तेवढंच लांब राहिले, वरी जावं तेवढंच लांब राहिले. काय करावं काय कळना.
हे दोघांची लागलो.
ह्यांच्या दोघांच्या नादी लागलो, फार माझ्या जीवाचं वाटुळं झालं.
अरे अरे.
अरे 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 अयो.
ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
जय श्रीराम, जय महाकाल मित्रांनो. तर मी आलेलो आहे Nashik मध्ये. आता Nashik मध्ये इथं आम्ही नारायण नागबळी करायला आलतो. तर आता इथून आम्ही चाललो आहोत गोदावरीचं उगम स्थान आहे तिथं. आता आपल्या सोबत आहे अनंता आणि अंकुश. आता आम्ही तिघच जण चाललेलो आहोत गोदावरीच्या उगम स्थानाकडं. तर चला तर असेच ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि जर माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक पण करा. तर ह्या साईडने आहे डोंगर, हे पाहू शकता तुम्ही. आणि हे जे वरती आभाळ आहे त्या डोंगराला पूर्ण टेकलेलं आहे, हे पण तुम्ही पहा. अशा प्रकारे नजारा इकडे एकदम अप्रतिम नजारा जे आहे इकडं आहे. तर चला तर असेच ब्लॉगला कंटिन्यू राहाच. आणि इथे एक प्राचीन मंदिर आहे. आता मंदिराचं नाव पहा, श्री नवनाथ द्वार त्र्यंबकेश्वर. अशा प्रकारे हे जे आहे पूर्ण मंदिराची जागा आहे. आता हे प्राचीन मंदिर असल्या कारणाने हे बंद आहे वाटतं. हे पहा, एकदम अशी जी कला आहे एकदम कोरीव काम सुंदरपणे आहे. आता चला तर जाऊया पुढे. आता इथं पहा नो पार्किंग आहे ना, तरी पण लोक कधी आहेत गाड्या इथे लावतात आणि अशा प्रकारे हुक अडकून जातात. आणि या साईडला जुने महादेवाचे मंदिर, इथं आहे छोटासा कुंड. अशाच कंटिन्यू करत जायचंय आपल्याला गोदावरीच्या उगम स्थानाकडं. आणि इथं आहे आपले छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती, एकदम ऍक्टिव्हपणे महाराजांची मूर्ती आहे. आणि हे आहे त्र्यंबकेश्वर मंदिर उत्तर महाद्वार. हे इथून जे आहे लाईन सुरू होते. तर अशा प्रकारे पायऱ्यावर चलत आलो आणि हे दोन चालतानी माकडं नाही माणसं माणसं. अशा प्रकारे ही जी पाण्याची टाकी आहे इथपासून रस्ता आहे आपल्याला जायला. आता इथपासून लागतात पायऱ्या. आता ह्या पायऱ्या चढत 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 आपल्याला आपल्या डेस्टिनेशन पर्यंत पोहोचायचं आहे. आता होती इथपासून हालत टाईट. आणि हे इथंच जर पाहिलं तुम्ही ते पूर्ण इथं मॅप आहे. ह्या मॅपच्या हिशोबाने आपल्याला जायचंय. आता असं चलत चलत आपण वरी आलो आहोत. म्हणजे चौथा हिस्सा जे आहे वरती घेतला त्यातला एक हिस्सा आपण चढलेला आहोत. आता हे तिकडे दोघं थांबलेत. काट्या परचेस केल्यात, एका काटीचे दहा रुपये, पण घेताना वीस घेतात आणि परत काट्या दिल्यात की दहा दहा वापस येतात.
आता इथं आम्ही थांबलो पाणी पिण्यासाठी. पाणी जास्त प्यायचं नाही, कोणत्याही Treck करताना पाणी जास्त प्यायचं नाही, कारण कसं असतंय रक्ताचा जो स्त्राव असतो तो जास्त असतो आणि पाण्याने तो म्हणजे रक्ताचा दाब जे आहे कमी होतो, त्याच्यामुळे जास्त पाणी प्यायचं नाही आणि अटॅक यायची शक्यता जास्त असते.
Twenty minutes later.
अयो पैसासारखा पैसा गेला, माझ्या पायाला गोळे आले. खाली जावं तेवढंच लांब राहिले, वरी जावं तेवढंच लांब राहिले. काय करावं काय कळना.
हे दोघांचे लागले.
ह्यांच्या दोघांच्या नादी लागलो, फार माझ्या जीवाचं वाटुळं झालं.
अरे अरे
अरे अरे अरे अरे अरे अयो. महाराष्ट्र शासनाचा नियम हे पहा, वाचा फक्त, हे काय करू नका. आता इथून कसं तरी शाप शाप झालं चालू. हे दोघं तीन बाऱ्या वरीच बोट करतो. आयो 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 आयो, इतकं राहिला रे बाबा. मुक्तादेवी मंदिर, नुसते आंबे तिकडं, आंबे जांभूळ आणि आणखी काय रे करवंद. आंब्याला कुठं आंबे काय दिसनात, आम्हाला तर खायचेच. अय अंकुश, फुकटचे आंबे खायचे की कच्चे?
ए जांभळं खायचे, जांभळं इकडचे नाही, फुकटचे
फुकटचे की कच्चे? <laughs> फुकटचे जांभळ काय कुठे भेटणार,
भेटत असते. हे जंगलात सगळे झाड आहेत. इथं टॉयलेट आहे.
नुसतं घोगो घोगो का बोलतो?
कोणाला बाथरूमला जायचं असेल तर.
आणि इथं आल्याच नंतर प्रत्येक जागेवर तुम्हाला असे बोर्ड दिसतील, झाडे आहेत कल्पतरू, संरक्षण त्यांचे नित्य करू. अशा प्रकारे हे इतके मोठमोठाले दगड आहेत.
तुला तुला पुढे असते काय?
हे पहा, सुंदर असा विचार. अंगणी लावा एकच तुळस, प्राण वायूचा होईल कळस. हे आमच्या अंकुशरावचं नाव इथं आलेलं आहे.
जुन्या काळात मी आलतो इथं दगड घेऊन, लय कष्ट केले आम्ही म्हातारपणी, आता नाहीतरपणी होय नाही. काय सांगा तुम्हाला,
तुझं वय वर्ष किती?
एकोणीसशे सत्तर मधला आहे मी.